नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशा एका लाडवाची रेसिपी दाखवणार आहे की ज्याने आपली प्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. चला तर मग आता आपण हे लाडू म्हणजेच ड्रायफ्रूटचे लाडू बनवायला सुरुवात करूयात. हे लाडू बनवण्याकरता मी पन्नास ग्रॅम काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. तसेच पन्नास ग्रॅम सूर्यफूल आणि भोपळ्याच्या बिया घेतल्यात. पंचवीस ग्रॅम काळ्या मनुका घेतलेल्या आहेत आणि एक टेबलस्पून चिया सीड्स आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही या लाडवाकरता अक्रोड, पिस्ता, किसलेलं सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. तसेच इथे मी सुक्या मेव्याबरोबर पन्नास ग्रॅम मखाणेसुद्धा घेतलेले आहेत. सर्वप्रथम हे मखाणे परतून घ्यायचे आहेत. तर मी गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे आणि मखाणे परतून घेत आहेत. जोपर्यंत हे थोडेसे कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मखाणे परतून झालेले आहेत आणि छान हे कुरकुरीत झालेले आहेत. आता हे थोडेसे थंड होऊन द्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं याची पावडर बनवून घ्यायची आहे. इथे आता मी कढईत एक टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत. ते आपल्याला साधारण एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. ते परतून झाल्यावर बाकीचे सगळे सुद्धा जिन्नस घालायचे आहेत आणि ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी सूर्यफुलाच्या आणि भोपळ्याच्या बिया घातलेल्या आहेत आणि त्यासुद्धा आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. थोडक्यात काय तर हे सगळं थोडंसं कुरकुरीत होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि हे परतताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. काजू, बदाम, सूर्यफूल आणि भोपळ्याच्या बिया छान कुरकुरीत झाल्यानंतर मी याच्यामध्ये चिया सीड्स, तीळ आणि मनुका घातलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला थोडंसं आता परतून घ्यायचं आहे. सुकामेवा छान भाजून परतून झालेला आहे. आता तो मी एका ताटात काढून घेत आहे. इथे मी पाचशे ग्रॅम सीडलेस खजूर घेतलेले आहेत आणि हे खजूर थोडेसे चिरून घेतलेले आहेत.
कढईत मी परत एकदा दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे खजूर घातलेले आहेत. आणि हे खजूर आपल्याला जोपर्यंत ते मऊ होत नाहीत, एकजीव होत नाहीत ना, तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे बघा, खजूर पूर्णपणे एकजीव झालेलं आहे, छान मऊ झालेले आहे. आता याच्यामध्ये बाकीचे सगळे जिन्नस घालूयात. आता या मऊ झालेल्या खजुराच्या पल्पमध्ये मी मखाण्याची पावडर घातलेली आहे. हे मखाणे मी मगाशी मिक्सरमधनं फिरवून घेतलेले आहेत आणि ती पावडर आता याच्यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी मगाशी जो आपण छान कुरकुरीत असा भाजून घेतलेला सुकामेवा आहे तो आता याच्यामध्ये घातलेला आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळे ड्रायफ्रूट आणि खजूर छान एकजीव झालेले आहे. आता याच्यामध्ये मी एक टेबलस्पून खसखस घातलेली आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. हे थोडंसं कोमट होऊन द्यायचं आहे आणि थोडं कोमट झाल्यावर याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे थोडंसं कोमट झालेलं आहे आणि आता याचे मी लाडू वळून घेत आहे आणि अशा प्रकारे सगळे लाडू करून घ्यायचे आहेत. मस्त पौष्टिक आणि आपली प्रतिकारशक्ती वाढवायला मदत करणारे असे हे ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहेत. तेव्हा तुम्ही हे लाडू नक्की करून बघा. धन्यवाद.